तर आता जेवणाने झाले, सगळे व्लॉग संपले, प्रणीतचं लग्न देखील झालं नीट व्यवस्थित एकदम सक्सेसफुल. त्याच्यानंतर आलो तर माता रमाईची जयंती देखील झाली. आणि आत्ता मी बसल्या बसल्या मला गेल्या 2 ते 3 दिवसात एक चांगला रिस्पॉन्स असा भेटलाय प्रणीतच्या लग्नाचा आणि सगळा. पण 2000 सबस्क्रायबर जेव्हापासून झाले तेव्हापासून एक मला सगळेजण थोडं थोडं सांगतायत की आत्ता थोडं जरा हिंदीमध्ये जास्त तू व्लॉग चालू कर, कारण की माझं एक होतं की एक नीट जोपर्यंत मला वाटत नाही तोपर्यंत हिंदीचा आणि माझा काय संबंध येत नाही. पण आत्ता 2000 सबस्क्रायबर पण पूर्ण झालेले आहेत, एक नीट व्यवस्थित ब्लॉगचा लाईनअप पण असा लागतो. तर मला सजेस्ट येत आहेत <clears throat> बऱ्यापैकी, तू हिंदीमध्ये आता चालू कर, कारण की हिंदीचा जो ऑडियन्स आहे तो पण एक देखील त्याला पण देखील कळेल नक्की काय असतं. आणि त्यातमध्ये पण एक स्पेशलाइज तू व्लॉग बनवतोस फेस्टिवलचे, परत कुठं बाहेर फिरायला जायचे, आणि तर ते हिंदीमध्ये जरा करत जा, जेणेकरून हिंदी जे लोक आहेत तर त्यांना देखील कळेल. पण माझं एक असं होतं की नाही, मराठी मी मराठीमध्येच करणार मी, कारण की मराठी मला कम्फर्टेबल पडतं. पण ते बोलतात की मराठी कम्फर्टेबल आहे म्हणून तेवढ्यातच लिमिटेड राहू नकोस तू. तू तुझा जे बॅरिगेटर आहे, ते चौकट आहे, ती जरा मोड, हिंदीमध्ये कॉन्टेंट चालू कर, म्हणजे ब्लॉगिंग चालू कर किंवा रील चालू कर, पण एक हिंदीमध्ये आता थोडी थोडीफार, जास्त नको पण थोडीफार रित्या तरी सुरुवात कर, जेणेकरून मग आता जयंती येईल, मे महिना येईल, पावसाळा येईल, मग जेव्हा जेव्हा तू फिरायला जाशील तर तेव्हा तेव्हा मराठी आणि हिंदी असं दोन्ही बोल, एक फक्त हिंदीमध्ये असं नको राहा. आणि मग त्याच्यावरती थोडाफार माझा विचार चालू आहे. आणि त्याचसोबत आपले 2000 सबस्क्रायबर हे देखील पूर्ण झालेत, पण अजितदादांच्याच इन्सिडेंटमधच्या एक दिवसा अगोदर की त्याच्यानंतर 2-3 दिवसात आपले 2000 पूर्ण प्रॉपर झालेत. आणि मग ते सेलिब्रेट करताना आलं मला. आणि त्याच्यानंतर मग प्रणीतचं लग्न झालं. भावाच्या लग्नाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा परत एकदा, पुन्हा एकदा देतो मी. आणि आत्ता मी तोच विचार चालू आहे की हिंदीमध्ये जर चालू केलं मी तर त्याला कसा एक प्रतिसाद, म्हणजे एक कसा कुठल्या ह्यानं अँगलने मला बघतील, मला ऐकतील. पण थोडाफार मग बोलले की भाई तू खरंच कर, कारण की मराठी बोललास तर महाराष्ट्रापर्यंत जाशील, मराठी तू बोलच, त्याला एक हे नाही आहे, कारण की ती तुझी मातृभाषा आहे, पण हिंदीमध्ये पण बोल. आणि एक ठराविक असा एक ऑडियन्स आहे हिंदीचा, म्हणजे आता मी सलूनमध्ये जातो तर तो देखील हिंदी बोलतो, तर तो बोलतो की त्याला ते बघतो तो व्लॉग, पण त्याला तेवढं मराठी कळत नाही, थोडंफार कळतं, जेवढं एक नॉर्मली यूज होतं तेवढंफार त्याला कळतं, पण जे बाकीचं आहे ते असं पटकन त्याला एक कळत नाही. त्याच्यानंतर पण आता हळूहळू असं एरियामध्ये आणि ओळखतात, तर ते बोलतात की भाई थोड़ा हिंदी में ट्राई करो ना, हमें मराठी समझती है पर उतनी दिक्कत होती है क्योंकि आपके जो वर्ड्स है कुछ तो वो समझ में हमें दिक्कत होती है, तो आप मराठी में बोलो और हिंदी में बोलो, मतलब म्हणजे त्यांना ते मराठी पण कळेल आणि हिंदी पण कळेल. त्या ह्याच्यानं ते बोललं की हमें भी मतलब मराठी समझ में आ सकती है, मतलब आप जो हेवी हेवी वर्ड्स जो यूज करते हो आपके डेली ब्लॉग में, क्योंकि हमें वो समझ में दिक्कत आती है. बाकी समजतं है देखकर, म्हणजे बघून जे समजतं, पण त्यांना ते ऐकण्यात पण तेवढी मजा यायला लागली. असे एक तीन चार रिस्पॉन्स असे येतात चांगले चांगले. तर हिंदीमध्ये चालू करू की नको तो एक प्रश्न आहे. आणि बाकी असं कायच नाही. हिंदीमध्ये अजून तरी अजून बघतो मी, तरी हा फेब्रुवारी महिना अजून बघतो कधी काय चालू करायचं आणि काय कसं आहे प्रोसेस. परत त्याच्यानंतर आता लाईव्ह स्ट्रीमिंग, पॉडकास्ट हे देखील येणारच आहे. आपला सेटअप तर आपण रेडी केलेलाच होता भरपूर अगोदरच, पण आत्ता अजून मी त्याच्यावरती एक नीट व्यवस्थित रिसर्च केली तर एक चांगला प्रतिसाद भेटतो आणि लोकांना आवडतं देखील. पण आता काल रात्रीच एक मी माझ्या मित्राला भेटलो, त्याच्यावर डिस्कशन आणि केलं तर तो बोलला की भाई थोडं हिंदीमध्ये आता बोल, कारण की तुझा जो ऑडियन्स आहे तो बघतोय म्हणजे आणि तुझे जे व्ह्यूज आहेत ते स्टॉप होतात. एक लिमिटेड म्हणजे जे व्हिडिओ आहेत त्याला बूस्ट जातो, पण बाकी जे ब्लॉग आहेत त्याला तेवढा रीच जात नाही आहे. तर थोडा हिंदी ऑडियन्सला पण हे कर, मराठी हिंदी असं मिक्स बोल, आणि म्हणजे जेणेकरून एक तुला पण कॉन्फिडन्स वाढेल बाहेर बोलायचा आणि बाहेरच्या लोकांना देखील कळेल की मराठीमध्ये काय काय आहे. आता गुढीपाडवा आहे, परत त्याच्यानंतर सण आहे, होळी आहे, तर तेव्हा एक मग नाही तर मग डेली ब्लॉग तू मराठी ठेवा आणि मग असे जे काय म्हणजे स्पेशल म्हणजे सण बिण आले तर तेव्हा जे काय ब्लॉग असेल तर मग ते हिंदीमध्ये कर. तर त्याच्यावरती आमची चर्चा झाली. तर त्याला बोललं की जास्त हिंदी मला बोलता पण येत नाही, मग कळतं आता पिक्चर पिक्चर हे काय नॉर्मल आपल्याला कळतं, पण जास्त हिंदी जर बोलायला गेलो तर ते सुचत नाही मला. विचार आधी मराठीतच करायला लागतो, त्याच्यानंतर मग ते हिंदीमध्ये मला ट्रान्सलेट, त्याचा मग पर्यायी शब्द तसं काहीतरी करायला लागतं ना. तर नॉर्मल हिंदी, हाँ अंकल इधर चलो उधर जाना है, इधर से राईट लेना है उधर से, हे एवढंच हिंदी. पण एक नीट व्यवस्थित ब्लॉगसाठी जसं हिंदी लागतं, आता जसं श्रीमान बोलतो, एक आता इन्स्पायर बोलतात की श्रीमान पण आता Hindi marathi असंच आहे, पण तो हिंदी बोलतो मग त्याच्यामध्ये मराठी यूज करतो. तशा ह्याच्यानुसारच आता माझं पण एक चालू आहे की ट्राय करावं, पण एक ते बरोबर ते मला जेव्हा जमेल, जेव्हा मी कम्फर्टेबल असेल, मी नीट असेल, तेव्हा मी ते Hindi marathi चालू करेल. पण आता तरी एक तरी बघू, जमलं ना तर मी हळूहळू आता हिंदी आणि मराठी चालू करेन, कारण त्यानं सांगितलं ना मला की जो तुझा व्ह्यू काउंट आहे तो एक 150-200 एवढा स्टॉप होतो आणि लोक चांगला प्रतिसाद देतात त्याच्यानं, पण हवा तसा देत नाहीत, म्हणजे लाईक नाही आहेत. परत कमेंट तर अजिबातच, आता तुम्ही अजिबात कमेंट करत नाही. कमेंट करा, कमेंट करा सांगून सांगतो मी, पण तुम्ही अजिबात कमेंट नाही करत, काय नाही करत, फक्त बघताय ब्लॉग. ते चांगलं आहे बघताय ते, पण त्याच्यासोबत कमेंट देखील नक्की करायला हवं होतं, पण ते तुम्ही काय करत नाही. तर आत्ता हा व्लॉग तुम्ही चालू केला, आता हा दिनचर्या व्लॉग आहे. आता ह्याच्यामध्ये जर मला हिंदी जमलं बोलायला तर मी बोलीन, नाही तर मग हिंदी नाहीच बोलणार, एक मराठीमध्येच हा आजचा व्लॉग करीन मी. पण बघू काय ट्राय करायला काय बिघडतं, कारण की आधीच <clears throat> Hindi marathi चालू आहे. मग परत माझ्यातच माझे मित्र आहेत, भाई तू मराठी चालू केलंस मग आता हिंदी कशाला बोलतो, असं पण देखील आहे. सगळ्या प्रकार आहेत, ज्याचं मन ज्याचं तोंड तो तो बोलतो तसा. पण आता बघू काय कसं आहे ते. आणि हिंदी ट्राय केलं तरी पण ते मला आधी जमणार नाही, आणि तरी ट्राय केलं तरी होईल, ते हळूहळू सवय होईल. पण मला बोलूसं वाटलं म्हणून मी हे बोललो की Hindi marathi चालू करू की नको, आता हे तुम्ही सांगा आणि कमेंट करा यार, प्लीज कमेंट करा. मला खरंच कमेंटची एक आस असते की कमेंट करतील लोक, पण ठराविकच. म्हणजे आता राज आहे, राज बघतो, सोबत नाही राहत, तो तिथं राहतो, मी इथं राहतो, मग ते बघतो. परत त्याच्यानंतर ठराविकच आहेत जे कमेंट कधीतरी करतात, कुठल्या तरी ठराविक व्हिडिओलाच कमेंट देतात चांगल्या अशा. पण मला डेली अशा 2-2 3-3 कमेंट तरी असू द्या व्हिडिओवरती. एक 0 कमेंट आहेत, लाईक्स पण जास्त नाही, पण व्ह्यूज आहेत बऱ्यापैकी असं वाटतं मला. पण एक कमेंट येऊ दे, लाईक्स येऊ दे, तुम्ही सजेस्ट करा, तुम्ही सांगा, बोला, मग कळेल मला. प्रत्येक अन्नाच्या लग्नामध्ये मी हिंदीचं चालू केलेलं होतं विचार, पण ते मला जमलं नाही, कारण की मग एक कम्फर्टेबल लँग्वेज मराठीत पडत होते. पण आता असं आहे की मी हिंदी पण चालू करू की नको, आता हे तुम्हीच सांगा आणि कमेंट करा आणि सांगा की हिंदी चालू कर, हिंदी चालू करू नकोस अजून, हिंदी कर चालू, तुला आम्ही सपोर्ट करू, असे चालू करा कमेंट करायला. हे मी आधीच तुम्हाला सांगतो, एक ठराविक व्हिडिओला फक्त कमेंट चांगल्या येतात, बाकी काहीच येत नाही आहे म्हणून. आणि असं नाही की सगळेच कॉन्टेंट मग हिंदीमध्ये आणि मग मराठीमध्ये, असं आता Hindi marathi मिक्स, तर जसं जमेल तसं मी बनवायचा आता ट्राय करतो, कारण की <clears throat> नीट व्यवस्थित आता इन्कम पण यायला पाहिजे आणि त्याच्यासाठी मग काहीतरी गोष्टी करायला पण हव्यात. त्या दृष्टिकोनानं पण मला सांगण्यात आलेलं आहे. आणि तुमचा जसा जर कसा रिस्पॉन्स येतो त्यावर पण अवलंबून आहे की तुमचा रिस्पॉन्स काय येईल. हिंदी चालू जर केलं मी, जर सुरुवातच मी हिंदीने केली असती तर काय प्रॉब्लेम नव्हता, पण आता मराठीतून 3 वर्ष झाले आणि अचानक मी हिंदीमध्ये शिफ्ट जर झालो, मग तुमची प्रतिक्रिया काय येईल, तुमचा रिस्पॉन्स कसा येईल, तुम्हाला काय वाटेल, तर ते पण नक्की म्हणून मी बोलतो की कमेंट करा किंवा सांगा की कसं वाटतंय ते. आणि मग ह्याच्या विचारावरतीच मग मी पुढचं डिसिजन घेऊ शकतो की हिंदी चालू करायचं आहे की नाही ते.